शिवसंस्कार सृष्टी नेमकी किती हेक्टर जागेमध्ये होणार आहे? प्रत्यक्षात तो प्रकल्प होणार आहे का, का तिथं फक्त संग्रहालय होणार आहे? प्रश्न क्रमांक एक. दुसरा प्रश्न, जुन्नर रस्त्याच्या साईड पट्ट्यांचं काम अतिशय खराब झालेलं आहे. आपल्या शेतापासून जो धरणाकडे रस्ता जातो, रस्त्याच्या मध्यावरच एम एस बीचे पोल आहेत, ते काढलेले नाहीत. दुसरं, येडगाव धरणाच्याकडे काही मशिनरी पडून आहेत, लाखो रुपयाची यंत्रणा धुळखात पडलेली आहे, त्याच्यावर काही उपाययोजना होणार आहे का?
पहिला जो प्रश्न तुम्ही शिवसंस्कार सृष्टीचा विचार, प्रकल्प आराखडा होता, त्या आराखड्याला गव्हर्नमेंटने जेव्हा बघितलं तो आराखडा चांगलाच होता, पण त्याच्यापेक्षा चांगला आराखडा आता होतोय आणि तिथं शिवनेरी संग्रहालय या नावाने तिथं आता प्रकल्प होणार आहे. तो फक्त संग्रहालयापुरता मर्यादित राहणार नाही. त्याच्यामध्ये nine D shows, A I टेक्नॉलॉजीनी छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार, तेव्हाची जे काय युद्धचे जे घटना घडली असतील ते आपल्या समोर घडतात. ही सगळी जी माणसं उभी जातात इथे तशा प्रकारे घडतात, अशा प्रकारचा शो तिथं असणार आहे. आता नाईन डी शो म्हणजे त्या थिएटरमध्ये एखाद्या खुर्चीवर जसं आपण बसू तर पूर्ण या महाराष्ट्रातले गड किल्ल्याचा इतिहास ह्या ड्रोनद्वारे त्याचा आराखडा तयार होणार आहे. तर शिवनेरी किल्ला आहे तो वरतून सगळा त्याचा अभ्यास होणार, त्याच्या पायऱ्यांवरून तो ड्रोन कॅमेरा फिरणार आणि त्या खुर्चीवर आपण बसल्यानंतर जणू काय आपण आपल्या इथंच तो किल्ला वरतून आपण बसून तो पाहतोय असं दिसणार. मग ती वाऱ्याची झुळूक, मध्येच येणारा पाऊस, मध्येच काय एखादा ढग आला तर ते खुर्ची हलणं, किंवा त्या पायऱ्यांवर वर जाताना आपण स्वतः त्या पायऱ्यांवर वर जातोय बसल्या जागी, असा तो नाईन डी शो आहे. तिथे गेल्यानंतर शिवकुंजामध्ये आपण गेल्यानंतर त्या शिवकुंजामध्ये शिवजन्म सोहळा कसा पार पडत होता तो समोर आपल्याला दिसणार आहे. म्हणजे आपल्या समोर सगळं घडतंय. हे त्याच्यामधलं नवीन ॲडिशन आहे, हे नवीन तंत्रज्ञानाचं आहे. हे काही दिवसात आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. दीडशे कोटीचा प्रकल्प आहे आणि तो प्रकल्प निश्चित प्रकारे काही दिवसामध्ये, म्हणजे आता लोकसभेच्या पूर्वी तर होऊ शकत नाही, लोकसभेनंतर त्याच्या कामाला सुरुवात होईल, अशा प्रकारचं आमचं प्लॅनिंग आहे.
क्षेत्र किती?
पंचवीस हेक्टर दीडशे कोटीचा प्रकल्प आहे. येडगाव धरणाचा यशवंतराव चव्हाणाच्या रस्त्यासाठी एम एस सी बीचे काम शिफ्ट करण्यासाठी वन पॉईंट थ्री या स्कीममध्ये इरिगेशन विभागाने आपल्या एम एस सी बीकडं अर्ज केला होता. तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिरंगाई झाली, त्याचे अप्रुव्हल केले, त्याचे पैसे भरले. आता कॉन्ट्रॅक्टर नेमून ते पोल शिफ्ट केल्यानंतर फक्त एक महिन्यामध्ये तिथं तो रस्ता पूर्ण होणार आहे. दुसरा विषय, त्या रस्त्याच्या लगतच्या शेतकऱ्यांचे जे जे म्हणणं होते, त्यांचे त्यांचे छोटे छोटे जे देवस्थान होते, काही बातमीदारांना तुम्हीच ते केले होते, ते पण त्या ठेकेदाराला सांगून ते पूर्ववत करून दिलेले आहे. तिसरा विषय, जे काही मशिनरीज ते तिथं पडलेले आहेत ते मला निदर्शनास आल्यानंतर इरिगेशनच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, मेकॅनिकल डिपार्टमेंटशी चर्चा केली आहे, ते त्याचं ऑडिट करणार आहेत आणि ते ऑडिट करून त्याचे काय करायचं, काही रिफर्बिश करून वापरायचे तर काही तसेच त्याला विकून टाकायचे किंवा काय करायचं त्याचा निर्णय येत्या काही दिवसामध्ये होईल.
जुन्नर रस्त्याचं काय? साईड पट्ट्या एकदम खराब आहे.
ठीक आहे, जिथे जिथे साईड पट्ट्या खराब असेल तिथे स्पेसिफिक मला तुम्ही निदर्शनास आणून दिलं तर ते अधिकारी मी स्वतः त्या
सर, जुन्नरपासून तर कुरांच्या कॉलेजपर्यंत सगळीकडेच खराब आहे. तुम्ही अधिकाऱ्यांना सोबत घेऊन जर पाहणी केली तुम्हाला स्वतःहून लक्षात येईल.
ठीक आहे, दोन दिवसात उद्याचा मेळावा झाल्यानंतर आपण जाऊ, तिथं साईड पट्टी कुठं कुठं खराब आहे तिथे स्थानिक ग्रामस्थ बोलून घेऊ, तिथे हे करू. आणि मागं जेव्हा रस्त्याच्या बाबतीत होतं त्याच्या एक्स्ट्रा लेअर आपण त्या ठेकेदाराला करायला लावतो जिथे जिथे खराब झालं असेल तिथे. आणि जोपर्यंत नागरिकांचं समाधान होणार नाही तोपर्यंत ठेकेदाराला एक रुपयाचं बिल सुद्धा अदा केलं जाणार नाही.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.